नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी ग्रामरमधील वर्णविचार या भागातील काही जे प्रश्न आहेत ते काढलेले आहेत. तर बघा, वर्णविचार यावर काही प्रश्न आहेत. तर पहिलाच प्रश्न आहे, मुखातून निघणाऱ्या ध्वनीला काय म्हणतात? तर या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहे, शब्द, वर्ण, अक्षर आणि व्यंजन. तर मुखातून निघणाऱ्या ध्वनीला वर्ण असे म्हणतात. तर या ठिकाणी मुखातून निघणारे जे ध्वनी आहेत त्याला वर्ण म्हणतात, हे करेक्ट पर्याय आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, मराठी भाषेची वर्णसंख्या किती आहे? तर मराठी भाषेमध्ये वर्ण हे अठ्ठेचाळीस आहेत. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, ज्या वर्णाचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो त्यांना काय म्हणतात? तर या ठिकाणी चार ऑप्शन दिलेले आहेत, व्यंजन, अक्षर, स्वर आणि शब्द. तर तीन नंबरचा जो प्रश्न आहे परत एकदा ऐका, ज्या वर्णाचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो त्याला काय म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, करेक्ट ऑप्शन या ठिकाणी आहे स्वर. तर बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, अनुस्वार व विसर्ग यांना काय म्हणतात? परत एकदा ऐका, अनुस्वार व विसर्ग यांना काय म्हणतात? तर यांना स्वरादी असे म्हणतात. अनुस्वार व विसर्ग हे जे दोन अक्षर आहेत त्याला स्वरादी म्हणतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, उच्चाराच्या दृष्टीने प फ हे वर्ण कोणत्या प्रकारात मोडतात? तर बघा प्रश्न, उच्चाराच्या दृष्टीने प आणि फ हे वर्ण कोणत्या प्रकारात मोडतात? तर या ठिकाणी चार ऑप्शन दिलेले आहे, ओष्ट्या, कंठ, तालव्या. त्यानंतर नेक्स्ट आहे मूर्धन्य. तर या ठिकाणी जे ऑप्शन आहे ओष्ट्या, तर प आणि फ हे जे वर्ण आहे ते ओष्ट्या प्रकारात मोडतात. पुढचा प्रश्न आहे, बाराखडी कशी तयार झाली? तर बघा, या ठिकाणी चार ऑप्शन दिलेले आहेत, बारा अक्षर लिहून. त्यानंतर नेक्स्ट आहे ब व्यंजनात स्वर मिसळून, क आहे बारा वर्ण लिहून व्यंजनात दहा स्वर व दोन स्वरादी मिळून. तर ड नंबरचं जे ऑप्शन आहे, पर्याय आहे तो करेक्ट आहे. बाराखडी कशी तयार झाले ह्या प्रश्नाचं जे करेक्ट आन्सर आहे व्यंजनात दहा स्वर व दोन स्वरादी मिसळून बाराखडी तयार झाले.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, चंद्र व जग या शब्दातील पहिले व्यंजने कोणत्या प्रकारात मोडतात? तर परत एकदा प्रश्न ऐका, चंद्र व जग या शब्दातील पहिले व्यंजन कोणत्या प्रकारात मोडतात? तर या ठिकाणी तुम्हाला चार ऑप्शन दिलेले आहेत. पहिला आहे ओष्ट्या, तालव्या, कंठ्या, मुध मूर्धन्य. तर या प्रश्नाचं उत्तर आहे तालव्या. पुढचा प्रश्न बघा, मराठी भाषेतील ळ या वर्णाचे वैशिष्ट्ये काय? तर परत एकदा ऐका, मराठी भाषेतील ळ या वर्णाचे वैशिष्ट्ये काय? तर यामध्ये चार ऑप्शन दिलेले आहे, मृदू वर्ण, स्वतंत्र वर्ण, कठोर वर्ण, आद्य वर्ण. तर या ठिकाणी ब हे करेक्ट ऑप्शन आहे, स्वतंत्र वर्ण. त्यानंतर नेक्स्ट बघा, ए I O औ हे वर्ण खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतात? परत एकदा प्रश्न ऐका, ए I O औ हे वर्ण खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतात? तर चार ऑप्शन दिलेले आहे, मृदू वर्ण, अनुनासिके, संयुक्त स्वर आणि व्यंजने. तर यासाठी करेक्ट पर्याय आहे संयुक्त स्वर. पुढचा प्रश्न आहे, श श स या वर्णांना काय म्हणतात? परत एकदा प्रश्न ऐका, श स स या वर्णांना काय म्हणतात? ऑप्शन दिलेले आहे ध्वनी, कठोर वर्ण, उष्मे, अनुनासिके. तर याचं करेक्ट आन्सर आहे उष्मे वर्ण असे म्हणतात. श श स यांना उष्मे वर्ण असे म्हणतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अनुनासिकांचे दुसरे नाव काय? तर परत एकदा प्रश्न ऐका, अनुनासिकेंचे दुसरे नाव काय? तर या ठिकाणी तुम्हाला चार पर्याय दिलेले आहे, अंतस्थ, उष्म्य, कठोर वर्ण, परसवर्ण. तर या ठिकाणी जे करेक्ट ऑप्शन आहे परसवर्ण. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, एका व्यंजनात परत तेच व्यंजन मिसळले तर काय होते? प्रश्न परत एकदा ऐका, एका व्यंजनात परत तेच व्यंजन मिसळले तर काय होते? तर या ठिकाणी पर्याय दिलेले आहे द्विद्वितीय, संयुक्त व्यंजन, कठोर वर्ण, अक्षर. तर या ठिकाणी ब पर्याय संयुक्त व्यंजन. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्णविचार यावर काही प्रश्न अभ्यासलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.